वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
अकोल्यात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने अंडरपासमध्ये अनोखे आंदोलन. अकोला शहराच्या सुशोभीकरणासाठी अकोला शहरामध्ये उड्डाणपूल बांधण्यात आला, पण त्यासोबत टॉवर ते गांधी रोडकडे जाण्यासाठी अंडरपास बांधण्यात आला आहे. या पास या अंडरपासमध्ये बाराही महिने पाणीच पाणी असते, त्यामुळे अनेक वेळा आंदोलन करण्यात आले, पण अजूनही या अंडरपासमधले पाणी काढण्यास महानगरपालिका असमर्थ ठरली आहे. तर काही महिन्यांपूर्वी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी आंदोलन करून या अंडरपासमध्ये मासे पालनाची परवानगी मागितली होती. तर अंडरपास बांधकामातील भ्रष्टाचार विरोधात आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अंडरपासमध्ये अनोखे आंदोलन करत जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि भाजप सरकारचा निषेध करण्यात आला आहे. वीस चोवीस ताससाठी अकोला प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? वंचित बहुजन आघाडीचा.
या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? वंचित बहुजन आघाडीचा सध्या बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? या पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? वंचित बहुजन आघाडीचा सध्या बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
केंद्र आणि राज्य सरकारचा अर्थात लोकांचा पैसा घेऊन मोठ्या प्रमाणात निधी वापरून या शहरामधल्या अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी हा रस्ता कम तलाव बांधण्यात आलेला आहे. याला रस्त्याचं नाव दिलं आणि इथे तलाव साचला जातो. आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्हाला पोहायचं होतं, आम्ही सगळ्या तयारीनं साबणासहित इथं आलो, पण इथचं पाणी गायब आहे. आता हा रस्ता आहे की तलाव आहे हे काही अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाही. रस्त्याच्या नावावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून हा सदोष रस्ता बांधलेला आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने हे सुरुवातीलाच या महापालिकेला एक निवेदन दिलं होतं की या तलावामध्ये माशा सोडण्यासाठी, खेकडे सोडण्यासाठी ची परवानगी आम्हाला एक रुपयाच्या वार्षिक भाडे तत्वावर द्या. त्यांनी काही अद्याप आमच्या अर्जावर विचार केला नाही आणि म्हणून या सदोष रस्त्याला जे जबाबदार असतील त्याच्यावर आठ दिवसात कार्यवाही झाली पाहिजे. झाली नसेल तर जसं अटल बिहारी वाजपेयींचं नाव या पुलाला दिलं तसं अकोल्यातल्या सगळ्यात मोठ्या भाजपच्या नेत्याचं नाव आम्ही या सदोष रस्त्याच्या मध्ये टाकू आणि त्याच्या उद्घाटनाला भाजपवाल्यांना बोलू. त्यांनी खाल्लेल्या पैशाला जागून त्या उद्घाटनासाठी यावं अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. म्हणून आजचा हे आंदोलन आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.